राजकीय दबावातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी युवक अध्यक्ष कुमार दिसले यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली खालापूर पोलीस स्टेशनवर मोर्चा काढण्यात आला. केळवणी गावामध्ये दोन गटात झालेल्या भांडणातून कुमार दिसले विरोधात कलम तीनशे सात अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणात पोलिसांनी दोन्ही गटाविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत. परंतु गुन्हा गंभीर नसताना पोलिसांनी कलम तीनशे सात लावल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसने नाराजी व्यक्त करत रविवारी खालापूर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. राजकीय दबावातून खोटा गुन्हा दाखल करणाऱ्या पोलीस निरीक्षक सचिन पवार यांचे निलंबन करा आणि महिलांशी अरेरावी करणाऱ्या पाच पोलीस कर्मचाऱ्यांना देखील बडतर्फ करा, गुन्हा तात्काळ मागे घ्या या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, पदाधिकारी यांनी सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली खालापूर पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या मांडला. जोरदार घोषणाबाजी करत न्याय मिळाल्याशिवाय इथून हटणार नाही अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांनी घेतल्याने पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी मोर्चाला सामोरे जात कोणत्याही राजकीय दबावापोटी गुन्हा दाखल केला नसल्याचे स्पष्ट केले. परंतु मोर्चेकरी ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याने उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी कायद्याच्या तरतुदीप्रमाणे आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या तपासणीनंतर योग्य ते कलम लावले असल्याचे सांगितले. तसेच डॉक्टरांचा अंतिम अहवाल आल्यानंतर आवश्यकता पडल्यास कलम हटवले जाईल असे आश्वासन दिले. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते योग्य फैसला झाल्याशिवाय हटण्यास तयार नव्हते. मोर्चामध्ये सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सुरेश पाटील, अंकित साखरे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, शेखर पिंगळे, नितीन चौधरी, संतोष गुरव, ज्ञानेश्वर गायकवाड, राजेश पारठे, संतोष ठोंबरे, भरत भगत, अशोक पोपतराव, भगवान चंचे, दीपक श्रीखंडे, रंजना धुळे, स्वप्नील पालकर, एकनाथ धुळे, शिवाजी खारीक यांच्यासह महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने सामील झाले होते.
तुम्ही कुठल्या अधिकाऱ्याने कोणाच्या सांगण्यावरून शिरले घरामध्ये?
काँग्रेस पार्टी खालापूर तालुका यांच्या माध्यमातून आम्ही खालापूर पोलीस स्टेशनवर एक आंदोलन छेडलं होतं. आमच्या सर्वांच्या लक्षात आलं की आमच्या एक सहकार्यावर चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल झाला आहे. त्याला खऱ्या अर्थाने आपण न्याय देणं गरजेचं आहे, त्याला आवाज त्याचा आवाज उठवणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही खालापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून खालापूर पोलीस स्टेशनला आम्ही एक आंदोलन छेडलं होतं. आम्ही पोलीस स्टेशनची डीवायपी साहेब असतील, तिथे पी आय साहेब असतील, यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यातला सर्व ज्या आमच्या मनातल्या ज्या शंका होत्या त्या शंका दूर झालेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थाने आमच्या ते आमचा कुमार असेल, आमचे सर्व महिला भगिनी असतील, तिथे झालेला वाद असेल तो आपसा आपसात मिटेल अशी आम्हाला एक शाश्वती सुद्धा पोलीस यंत्रणेने दिलेली आहे. परंतु जो गुन्हा दाखल झाला आहे तो सुद्धा लवकरात लवकर मागे घेण्यात येईल असं आम्हाला पोलिसांनी शब्द दिला आहे आणि विषय आमचा आता इथे मिटलेला आहे. शासकीय यंत्रणेवर कोण दबाव टाकतोय हे मी पत्रकारांना सांगण्याची आवश्यकता नाही, पत्रकारांना माहिती आहे. पण जो अशी दबाव टाकण्याचा प्रयत्न करील त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चोखपणे उत्तर दिलं जाईल.
जी चर्चा झालेली आहे, तसं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे की लवकरात लवकर या कारवाई करण्यात यावी. तर निश्चितपणे याच्यामध्ये सर्व कायदेशीर बाबींची पडताळणी करून आपण त्यामध्ये लवकरात लवकर जी काही कायदेशीर कारवाई आहे तर निश्चितपणे त्यामध्ये करू.
साहेब, पोलीस प्रशासनावर दबावाचा आरोप त्यांनी केला, असा काही दबाव तुमच्यावर होता का?
यामध्ये कुठल्याही प्रकारचा राजकीय दबाव असेल किंवा इतर पक्षाच्या वतीने किंवा इतर व्यक्तीच्या वतीने दबाव नव्हता. पोलीस प्रशासनाच्या वतीने प्रथमदर्शनी जी कारवाई केलेली आहे तर ती निश्चितपणे कायद्याला धरून आणि कायदेशीर कारवाई केल्याचं दिसून येत आहे.
सचिन पवार इथले पी I आहेत, त्यांच्या बाबतीत जे काही गैरसमज झाला होता किंवा तसंच घडलं होतं, त्या बाबतीत भूमिका काय?
अ, यामध्ये पक्षाच्या वतीने काही त्यांच्यावर अ, तक्रारी केल्या गेलेल्या होत्या, परंतु आमची भूमिका हीच आहे की पोलीस प्रशासनाच्या वतीने जी काही कारवाई केलेली आहे तर ती कायदेशीर कारवाई केलेली आहे आणि कायद्याला धरून केलेली आहे.
Janoday करिता दीपक जगताप, रसायनी चौक.